सुरगाणा तालुक्यातील तोरणडोंगरी गावाने आदर्श गाव बनवण्याच्या दिशेने ठाम पावले टाकली आहेत. गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी येथे लोकसहभागातून गाव सूक्ष्म नियोजन आराखड्याच्या पहिल्या दिवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. स्वदेश फाउंडेशन, तोरणाई गाव विकास समिती व गावकऱ्यांच्या सहकार्याने आयोजन करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला गावात उत्सवाचे स्वरूप आले होते. तोरणडोंगरी गावात एकूण 250 घरे असून एकतेचे प्रतीक म्हणून सर्व घरांना एकसारखा हिरवा रंग दिला गेला आहे. प्रत्येक घराचे सांडपाणी शोषखड्ड्यात सोडले जात असून प्रवेशद्वार, कमांड, स्वच्छता मोहीम, प्लास्टिक कचऱ्याचे व्यवस्थापन तसेच गावातील भिंती बोलक्या करण्यात आल्या आहेत. गावाची रंगरंगोटी आणि सुशोभीकरण, सुंदरता यामुळे तोरणडोंगरी गावाने गेल्या 2 महिन्यात आपला चेहरा मोहरा बदलला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पळसच्या सरपंच रंजना चौधरी, सुळे येथील पोलीस पाटील, तोरणडोंगरी येथील पोलीस पाटील कैलास भुसारे, वागण येथील पोलीस पाटील धूम, स्वदेश फाउंडेशनचे तालुका व्यवस्थापक दीपक गिरे, सहाय्यक व्यवस्थापक राजेंद्र गुंड, समन्वयक अभय व नितीन डोंगरदिवे आणि सुरगाणा तालुक्याचे सर्व स्वदेश टीम उपस्थित होते. नव्याने गठीत तोरणाई विकास समितीचे अध्यक्ष आनंदा गावित, सचिव देविदास जाधव, खजिनदार चंद्रबाई जाधव, समितीचे सर्व सदस्य तसेच इतर समितीचे अध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व सदस्य, गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण युवकांनी युवती, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयराम मोहन गावित, प्रक्षेत्र व्यवस्थापक, कृषी विज्ञान केंद्र धुळे हे होते. अध्यक्षीय भाषणात जयराम गावित यांनी गाव विकासासाठी काय केले पाहिजे, गाव विकासाच्या दृष्टीने हे पहिले पाऊल, यानंतर गाव विकासाच्या दृष्टीने प्रत्येक योजना ही राबवण्यात यावी, गावातील प्रत्येक व्यक्तीचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी आपण एकत्र येऊन आपली प्रगती केली पाहिजे आणि गावाचा विकास केला पाहिजे असे आवाहन केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.